मट्टाच खेकडा आहे बहुतेक.
काय दोन काय
दोन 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 घे डायरेक्ट वर. आयो हयो हेरा हेरा हेरा, मस्त साईज हेरा.
अरे दोन दोन चांगलं यारा.
हे बिग साईज खेकडा. खेकडा लागले आजल छान. नेम काही आहे का
दोन तर तीन काय
ती ना दोन तीन खेकडा लागल्या केवढे दोन तर दिसता
या गेला वाटत तीन होती वाटत.
घेर तीन खेकडा होते या गेला. इथं अशीच खेकडा लागतात बरं का. दोन दोन तीन तीन दोन भेटले मित्रांनो आपल्याला. हेरा हेरा दोन मटे येऊन ना नारायण आणि ते महादे.
आणि मादी
हेरा हिरून घ्या, एक नारते आणि एक महादे. हे लागला का काय काय माहिती. मग कवडी मोठाले खेकडा, कवडी मोठाले अन्वेष, कवडी मोठाले.
कुक नंतर थांबा, कुक नंतर देखू.
हम्म हा हे मोठा मोठा.
हो.
जय आदिवासी मित्रांनो, मग Satish Pathave. तर मित्रांनो परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आम्ही आलो खेकडा धरायला आणि एक तुम्हाला आज नवीन भाजी दाखवणार आहे. मा नवीन म्हणजे बरेच जणांना माहीत आहे, काहींना माहीत नसेल. रुखाळूची भाजी दाखवणार आहे आज. तर जाऊन ये रू रुखाळूची भाजी आहे लय भारी.
यार.
तिकडं पक्की भारी भाजी आहे, पण ती काढू शकत नाही कारण कड्यात आहे ती भाजी. मग तुम्हाला दाखवील. आणि आम्ही दरवर्षी जिथून भाजी गवसू तिथं पण जाऊन येणार आहे. जर कोणा नेली नसेल तर आपल्याला भाजी गवसायला नेली आहे तर मग नाही चान्सेस. आणि त्याच्यात नदीला मरणाचा पाणी, जायला रस्ता वाया, जायला रस्ता वाया जसा खेकडा पण धरायला आज आम्ही ट्राय करणार आहोत आणि भाजी पण. तर आज दोन्ही पण भाजी गवसल ना गवसल याची गॅरंटी नाही, तरी पण असली तर सांगते. आता मस्त भाजी दिसत आहे आम्हाला, पण ती कड्यात आहे त्याच्यामुळं कळत नाही. तर मित्रांनो सगळ्यात अगोदर जर आपल्या चॅनल कोणी नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि ज्या ऑलरेडी सबस्क्रायबर व्हा तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि बाजूला ज्या घंटीचं बटन राहतं त्याच्यावर दाबा, म्हणजे मा व्हिडिओ टाकला का तुम्हाला लगेच पडेल. तर पाऊस पण भरपूर चालू आहे, त्याच्यामुळे सेल्फी कॅमेऱ्यातच शूटिंग काढली. एवढा खास काही दिसत नाही, तर तुम्हाला नदीला केवढा पाणी तुम्हाला मा पाना दाखवतो रुखाळूची. हे राईट दिसता, आवडे लांबून काय समजतं नाही, पण त्या कड्या जा तिथं काढायचे चान्सच नाही. तरी रुखाळू म्हणजे या झालं तर वृक्षाळू सांगता आपण, ज्याला रुखाळू सांगतो, पण त्याचा ओरिजिनल नाव वृक्षाळू आहे, कारण ती झाडावर राहते. पण ते झाडावरच नाही तर कड्या टापराने कुठूनही राहते तसे, पण जास्त करून झाडांवर.
कावडा पाणी पर नुसता पाणीच पाणी दिसत गढूळ.
आम्ही चाललो कसे ठिकाण यार इकडे खाली आखा निपराळा आहे बा, डायरेक्ट पाण्यात. ठिकाण ठिकाणच केवढा डेंजर आहे. व दगडा सीटान जर अटकलेत लागतील ना खेकडा तर आपण जाणार आहोत. इथं खेकडा हिटनमध्ये खेकडा जरा इटून वर जरा. हां.
लागलाय का काय घेतलंय काय केलं आहे का? खेकडे आहे, खेकडे आहे.
सोडलं का?
तो ना मरता ह्या काय गबाळ घेऊन आले का? खेकडा लागले आजल छान नेम काही आहे का?
हम्म. दोन तर तीन काय
ती ना दोन तीन खेकडा लागल्या केवढे, दोन तर दिसता
या गेला वाटत तीन होती वाटत.
गेला. तीन खेकडा होते या गेला. इथं अशीच खेकडा लागतात बरं का, दोन दोन तीन तीन दोन भेटले मित्रांनो आपल्याला. तीन होती पण आता काडी असल्यामुळं मग त्या सोडून पळाला.
ट्रॅक्टरमुळे ना
होत्याला लागला काय
याला लागली
लागलाय ना, थांब बरं का, या पाय खाली ठेवीत मग.
लागली.
ते तिसरा गेलेला लागलाय बरं का दुसऱ्या दोरीला. अरे अरे दोन ना काही आखच आहे, दोन ना दोन
दोन दोन दोन डबल डबल
डबल
डबल धमाका डायरेक्ट.
विषय का, दोन दोन लागले दाखव इकडं. परत दोन हे दोरांना खेकडा लागले बरं का, फार कडल आणलाय का. हा एक सोडला, हाय हाय बहुत बिग साईज आहे, नको दे सोडून का तिकडची दोरी.
याचे
हे पर कडल घेऊन आलाय. दोन आला रगाट रगाट दादे.
रगाट लाले रगाट क्लिप केलं यार ते मग
हा हा हसी हा हा रप्पी रप्पी खेकडा कसे दोरण लागेल का परत चेक करून ये राहतो.
तेरा
आहे का नाही?
नाही आताच टायमाला नाही.
वर. काय आता काय
बिग साईज आली जबरी. अरे शिंगडा जा ना आईला. हे आपल्याकडे खेकडा शिंगडा नाही ताणता जवकून घ्यायचा लगेच.
हम्म
आता मस्त शिंगडा ताणून घ्यायचा असा जरा आ असं दोन दोन शिंगडे ताणायचा चांगला रगाट खेकाड.
रगाट रगाट मोठा आहे मोठा. काय किती मोठी साईज आहे.
हम्म. तर पाणी हेरा किती गढूळ आहे आमच्या नदीला. थोडा पाणी कमी असतं तर आमच्या दोघांचे बराबर झाले असते पक्की, पण पाणी जास्त असल्यामुळं दोऱ्याच अटकते नाही. लागलंय का रे?
लागलं
लागेल का? लागलंय.
लागत काढ काय
हाय हाय हायला मट्ट आहे. <laughs>
याकडाच धरला वा.
अरे भारी मटर मटर खेकडा लागता असं. अयो फार टोचलाय ना इकडे. अरे हे चांगला हे मट्टा खेकडा.
टमाटली
पण आमच्याकडे खेकड्यांची एकच प्रॉब्लेम आहे, शिंगडच ताणता नाही. <laughs> हे बडी यारा दोन मटी येऊन ना नारायण दे आणि ते महादे यारा हिरून घ्या, एक नारते आणि एक महादी.
आणि मादी
हे लागला का काय काय माहिती.
आपल्याला
परत एकदा खेकड लागला असं वाटत आहे का? हाय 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 <laughs> लॉटरी लग गई इधर हमारी. याल
लागत जड वाटत
दोरी लागत टाईट मग. अरे हाय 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 हाय
दोन दोन
परत दोन दोन. मज्जा मज्जा.
दोन दोन नुसती दोन दोन खेकडा लागता इकडं.
दोन दोन आता नुसती पटापट अशी दोन दोन लागली म्हणजे मज्जा. तिकडून परत या खेकड घेऊन आलाय.
आज वेगळी रगाट रगाट रगाट
ते चांगलं हे दोरी लागलाय काय
रागा
अरे मस्त साईज आहे मादी.
आधी
इकडे हे दोरी लागले आणि इथं एक दोरी तिलाही लागेल वाटत. ह्याला ऊन किती मस्त पडलंय आता. चला चला चलो, हे दोरीला परत एकदा खेकायला लागलेलं आहे. इकडे पार लगेच कडले नेमकं आहे झाडाने. हाय हाय.
सोड
<laughs>
इंजिन राहिला समजा सोडून
हम्म यारा चांगल्या सा चांगली साईज खेकड्या लागल्या.
चक्कार बरोबर.
ही सफेद इथं जवळच टाकली ही.
हिलाच लागले का दोन?
नाही होते हिरवी लागली ते. होते हिरबर आलं होते हिरवी लागलंय का? हम्म हाय हाय.
आईला रागा काय रे?
व तिथल्या मला वाटत होत्या ह्या फांद्याच मोडून काढावं नाही का. मोठा खेकडा आहे, बडा खेकडा आहे, पण नेमका काढ. <laughs> ए कसं काय जाणार? हायला चांगलं आहे रे.
हम्म त्या काड्या मोडून काढायला
हम्म हायला जबरी साईज आहे.
एका रागाट
हा जबरी साईज खतरनाक अशी साईज लागत आहे. हे पण दोरील खेकड लागेल वाटत हाय का? होता वाटत पण सोडला. लागा लागा लागा,
बाय काय
जाणार कुठे जाणार कुठे?
बाय काय आम्ही
चला. त्या दोरीला परत खेकडा लागला. हा पिवळी दोरी आपली लक्की दोरी. हाय का हाय का हाय का हाय हाय हाय.
हे
आणि वत्तीला लागला. ते पार इकडे घेऊन आला का वटोळीन आला? वटोळीन आला.
चला, पिवळी दोरी मात्र आपली भारी साईज मस्त साईज भेटली.
मस्त आहे मस्त, कडाक निबार खेकडा डायरेक्ट तयार.
निबारा चांगली तयार पार. इकडून माझ्या डा परत एकेच दोरील दोन दोन खेकडे घेऊन आलाय. मज्जा आहे आज, मस्त आहे.
देखा देखा
यारा, दोन दोन जबरी साईज जबरी अशी खेकडा लागायला लागतात हे दोन दोन.
बसू नका वाटलं एकाच कर.
दुपारपर्यंत आम्ही म्हणू नाही काय गावसात, पण आता इथं चांगला लग बसलाय. खेकडा लागली ना एकेच जागेवर खेकडा लागले त्या कवड्या तुम्हाला दाखवते आम्ही डायरेक्ट सेपरेट ठेवल्या. यारा आवडी खेकडा भेटली आपल्याला एकेच जागी, आणि त्या पण चांगली बिग साईज खेकडा एकेच जागी आपल्याला भर भरपूर काम झालंय आपला. एकेच जागेवर लागली म्हणजे भरपूर लागता एके जागी, नाही तर मग काहीच नाही दुपारपर्यंत म्हणून काहीच भेटत. खेकड लगी खेकड लगी दोन लय लागली काय
काढे का
वरती काड्याची येऊन अटकते. अरे सोडला वाटत. अरे हाय हाय
पाण्याचं सुंदर पण धरणार
<laughs> चांगली साईज हे जागेवर पहिली लागली. अजून कोणती लागली
धरतो हिरलंच लाव
लागेल नाही.
शेजारचे
शेजारच्याच दोरीला दुसरी लागली. ऊन आला तर दिपाय लागला.
काय काय
काड्या धरून राहत्या मारत्या सोडते मग.
गाडी का काय
काय मग एका वेळी मोठा खेकडा असल्यावर ना असं काडीच.
गाडी आली खेकडा सोडून गेला होता.
हम्म काड्या असल्या का तेच प्रॉब्लेम होता. इकडच्या दोऱ्या जाऊन हिरो. चला एक दोरील तर खेकड लागली. तर इथं नेमका कॅमेरा धराय कोणी नाही आपल्या क. जरा चांगली साईज आहे. शूटिंग काढाय कोण नव्हतं मुळे त्याच्यामुळे भुईव ठेवला कॅमेरा आणि तशी शूटिंग काढली.
मागाशी तसंच झालं.
आली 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 आली. अरे मस्त साईज आहे. <laughs> मस्त साईज मादीच.
तिकडं वरचे दोरे लागले काय
त्यांचे
ते तिकडचे तागडे दिसत जस काय.
ते पारवरती ना लागेल.
हम्म चला तर मित्रांनो, आता हे हिरवे दिल्ली झाली मग तिला लागेल आहे का हिच्यात गुतली का काय म्हणा, काय याला खेकाड लागलाय
काय माहिती
मला असं वाटत.
आता काडे आले आहेत.
हा काडीचा काडीलाच गुतून खेकडा आहे का पाल आहे?
आहे
हाय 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 उठताना पडून आलाय खेकाड.
मठ्ठा मठ्ठा
अय मस्त साईज, एका बरोबर दुसरे. हा चांगला खेकडा आहे मोठा, मोडूनच घ्या.
या मोडून घ्यायची का?
दोरे चला आपले मागाचे खेकडे हरे हलवा त्याला परत लागला काय दोरे हलत जस माझंच का दोरे हलताना वाटत हाय वाटत ना दोरे हलला का रे मग. खेकडा आहे का काडी? खेकडा आहे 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 खेकाड.
रे
<laughs> यारा मीडियम साईजचा खेकडा या आहे पण मागाशी दोरीचा पाय हरायला <laughs> तिला वेळच भेटना.
यार काय मग
मट्टाच खेकाड वाय बहुतेक.
काय दोन काय दोन
दोन दोन दोन घे डायरेक्ट वर. हायो हयो हेरा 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 मस्त साईज हेरा.
अरे दोन दोन चांगलं यारा.
हे बिग साईज खेकडा. <laughs> तर पण बघा ताईट लागलंय हेरा. अशी लागता मोठमोठा खेकडा. ह्या हातात खेकडा असल्यामुळे धरायचा, मग एक हातात खेकडे एक हातात मोबाईल, त्याच्यामुळं धरायचं म्हणा.
चला
तर मित्रांनो ह्या आता आम्ही चाललो घरी आणि आवडी खेकडा गवसले आम्हाला. अजून इकडे पिशवीत या, हे पिशवीत हा
नऊ दहा
त्याच्यात नऊ दहा खेकडा आणि याच्यात बरेच भाऊ आहे. <laughs> आता जातो घरी आणि घरी गेल्यावर मग दाखवतो कसे.
घरी जाऊन कार
वे हेर व्हेरी व्हेरी बिग साईज खेकडा खेकडा हेर. हा <laughs> इकडं वांदो शेतात वरतून. हा कोणी करतोय मग? तर मित्रांनो आपल्याला आवडी खेकडा भेटल्या, भरपूर खेकडा भेटल्या. ह्या अशी बिग बिग साईज मठ्ठा मठ्ठा खेकडा दाखव.
अयो
अय्यो प्रणय खेकड खाणार ना?
दाखव बाबा खेळ.
चला
हा तिकडे दाखव.
दाखव.
अरे पाठीमागले.
हा त्या पण. तर चला भरपूर खेकडा आले. तर मित्रांनो आजच्या रेसिपीसाठी आपण या अशी खेकडा साफ करून घेतल्या. भरपूर आज माल आहे. आणि इकडे आपण काय शिंगड्या पाकड्या आहे ना मिठात शिजवणार आहोत, कारण की मिठात पण एकदम जबरदस्त टेस्ट लागत आहे. आणि मांदा हेरा कवडा निघला, भरपूर मांदा निघलाय, त्याच्यामुळं आजचा कालवण जबरदस्त होणार आहे बरं. तर चला आता कुकिंग. सगळ्यात अगोदर आपण घेणार आहोत तेल टाकून.
आपण घेऊ आपले जे लागतं ते मसाला.
तुम्ही सांगणार कांदा लसूण मसाला थोडासा मस्त.
हे आपण ज्या वाटण बनवून घेतलं तर त्या वाटण मिक्सरमध्ये आता आपण ज्या खेकड्याचा मांदा काढला तर ते आता तेलात आपण मस्तपैकी तळून घेऊ. तेल गरम झालं नव्हतं त्याच्यामुळं मांदा लगेच नाही झाला. आत्ताशी तेल गरम व्हायला लागलं.
ते गॅसला पावरच नाही.
मांद्याची टेस्ट कशी दिसत, मांदा मस्तपैकी तेल कसा सुटलाय. तर आपण जे मसाला काढून घेतलं तर ते आता टाकून घ्यावं याच्यात. मस्तपैकी मसाला असं चांगलं तळून निघलं पाहिजे. वास एकदम भारी सुटला. नुसतं मांदा मसाला टाकला तरीच तेल हेरा किती मस्त सुटलाय. आपला मसाला असा व्यवस्थित चांगला शिजवून घेतला ना तर टेस्ट एकदम जबरदस्त लागते.
आपण जो मसाला टाकलाय ना त्याला चांगला व्यवस्थित तेल सुटून द्यायचा आणि मग ते त्यात आपण जे साफ करून खेकडं घेतली ते ते टाकायचे. तर आता आपण आहे ना खेकडा टाकून घेऊ त्याच्यात. हा काय वास सुटलाय जबरदस्त, लय भारी. नुसतं खेकडं त्यात टाकली तरी वास लय कसा खमंग वास यायला लागला बा, जबरदस्त कालवण होणार आहे आजचा. व्यवस्थित असं चांगले आणि जो आपण मसाला घ्यायचा ना मिक्स करून घ्यायचा, मग ते ना झाकून ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित तेल सुटलं ना का टेस्ट एकदम जबरदस्त लागत नाही.
त्याला पाणी सुटला खेकड्याला.
ह्याला मस्तपैकी पाणी सुटले आता, ह्याला तेल दिसत आहे तर व्यवस्थित. आता याच्यात आपण हे ज्या वाटण बनवून घेतलं तर ते तर टाकणार. याच्यात काय काय टाकेल
कांदा, खोबरा आणि थोडंसं शेंगदाणा नॉर्मल आणि मीठ.
आपण ज्या वाटण बनवून घेतलं ना आता ते व्यवस्थित याच्यात मिक्स करून घ्यायचं.
आता याच्यात गरजेनुसार पाणी ओतायचं. मीठ बीठ घातलंय ना, तर मीठ अगोदरच मिरची वाटली ती त्यातच मीठ घातलं नाही. नाही तुम्ही सांगायचं याच्यात मीठही नाही घातलं, काहीच नाही घातलं. तर हे असंच शिजून द्यायचं. आता शिजल्यानंतर टेस्ट कशी झाली तुम्हाला दाखवेल.
तर मित्रांनो आपला कालवण शिजून तयार झालाय आणि मग अशीच गॅसही बंद केलाय. तर हेरा मस्त झालंय. तर हेरा कशी आली जबरदस्त, आह एक नंबर कालवण. तर आपला का आपण आता जेवाय बसलो तर टेस्ट करून येरू कसा कालवण झालाय. अन्वेष पण टेस्ट करून येणार आहे, खातो का नाही काय माहित. मग टायमाला तिखट लागला तर मग आता खातो का नाही हेरू बघू.
तुम्हाला सांगलं तर तुम्ही मोठ्याने बोलतोय मी
बनवलंय अश्विनीनं, तर सगळ्यांना टेस्ट करायला बघू कसं लागत हे.
मला म्हणलं शेंगदा जेवाय बसलं ना तर शांत बसायचं.
तर आपण दोन शिंगडे घेतले, टेस्ट करून येणार आहे कसं लागत आहे कसं नाही.
गपचूप बस. काय तोंडात घातलंय बघू काय होता.
मस्त आलं. सगळ्यात पहिलं शिंगडा खायला शिंगड्याच्या पाणी राहतं ते एकदम जबरदस्त लागत.
बंद.
हम्म.
आणि विसलेच द्या.
शिंगड्यातला मांस एकदम समाधान सारखा वाटत, लय भारी लागत. तुला खायचा आम्ही आम्ही आता एक देतो काढून.
ए
धर धर अन्वेष,
घे खेकड खाऊन दाखव.
खाय तिकडे येऊन खाय आणि कसं लागत सांग.
मस्त.
कसा?
मस्त.
मस्त.
मस्त मस्त सांग.
रस्सा मस्त आला. आता पेंदा खाऊन ये. मस्त पेंदा पण एकदम भारा, मस्त कालवण झाला. बरेच दिवसानंतर खेकडा आणली आता कालवण एकदम जबरदस्त झाला.
खेकडे तयार झाले चांगले.
त्याच्यामुळे श्रावण महिन्यात खेकडा एकदम भारी आणि भरपूर भेटतात. त्याच्यामुळे आपण श्रावण महिन्यात भरपूर मजा घेतो खेकडा खायचे. तर हे श्रावण महिन्यात आपली पहिलीच खेकडा खेकडा तयार झाले, त्याच्यामुळे एकदम भारी. तर आता अश्विनी खाऊन हेरणार आहे कसा लागत, तीनच बनवलाय कसा लागत.
गेलास कालवण. रस्सा खातो पहिला. लय मस्त झालाय रस्सा. लय दिवसाना पहिले सारखी टेस्ट आली कालवणाला. आणि तू खायचं खेकडा.
लय मस्त झालं कालवण.
तर आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो. अजून चॅनल कोणी नवीन चॅनल सबस्क्राईब करा, बाजूला घंटेचं बटन राहतं त्या दाबा, म्हणजे मग नवीन व्हिडिओ टाकला का तुम्हाला लगेच भेटेल. व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.